आपल्या घरामध्ये कोण वारलं ते उपदेशी असेल, अलग अलग म्हणजे दैवराटीत असेल आणि तुम्ही धर्माचे पक्के जाणीवेचे असेल. सुतक या शब्दाचा अर्थ काय माहितीये का? सुतक म्हणजे हेतू, सुतक धरणे म्हणजे हेतू धरणे. त्या हेतूने केलेली क्रिया देवाने सांगितलं दहा दिवसाच्या आत केली तर पावते. तर त्या हेतूने आपण अन्नदान करतो, साधू संतांना पात्र घालतो जेणेकरून तो प्रेतदेहाच्या नरकातून निघेल. सुतक धरणं म्हणजे दुःख धरणं. दुःख तर स्वार्थी आहे, तो दहा दहा वर्षे धरतो, मग दहा दहा वर्ष सुतक असतं का? तर सुतक हा विषयाचा अर्थ होतो हेतू. त्याच्यावर सुतक पाळण्याची गरज नाही. सुतक पाळणं म्हणजे आपण काय सांभाळतो? टोपी काढून टाकणे, दाढी वाढवणे आणि दहाव्या दिवशी केस काढणे. मग माणसाला सुतक असतं, बायांना सुतक नसतं का? मग बाया कधी टक्कल्या झाल्या का? कधी दशक्रियाला झाले का? असं जाणवलंय का बरं? त्या सुतक नाही पाळत, ते आपल्या घराचा हिस्सा नाहीये, ते आपल्या धर्माचा, आपल्या संस्काराचा, संस्कृतीचा हिस्सा नाहीये का? तर हे सारं ब्राह्मणत्व आहे, हे कर्मकांड आपल्यापर्यंत आलेलं आहे. त्या हेतूने आपण जे बी अन्नदान करू, जे बी क्रिया करू, नामस्मरण करू, चिंतन करू, ते गेलेल्या व्यक्तीच्या निमित्ताने असेल तर ते त्याच्यासाठी फायदेशीर असतं. आणि दहा दिवसाच्या नंतर महिने आणि वर्ष श्राद्ध करण्याची गरज नाही. त्या दिवशी मात्र उलट जास्त धार्मिकता केली पाहिजे. त्या दहा दिवसात सकाळ संध्याकाळ स्मरण चिंतन त्या गेलेल्या निमित्ताच्या जीवाच्या निमित्ताने दहा दिवस दहा दिवस सत्संग ठेवा. आमच्या इकडे दहा दिवस सत्संग ठेवते. जे मुलं असतात ना, आता हे किरण तासन तास बोलू शकतो, अशी कितीतरी मुलं आहे, बाबांनी बी कितीतरी मुलं, आता मुली सकाळपासून ऐकतोय मी गीता तत्वज्ञान, गीताचं पारायण करताय, पंधरावा अध्याय म्हणताय. हे तयारी जर केली तर त्यांची तयारी म्हणजे प्रॅक्टिस. मग मी त्यांना सांगतो आज तुझा सत्संग, पर उद्या तुझा सत्संग, परवा तुझा सत्संग, दहा दिवस त्या घरामध्ये सत्संग ठेवतो. त्याची प्रॅक्टिस होती आणि त्यांनाही चार गोष्टी उपलब्ध होतात. स्मरण करा म्हणतो, संकल्प सोडा का तुमच्या निमित्ताने स्मरण चिंतन लय आवडी तुमची, अन्नदान करा, पात्र घालतोच आपण. तर बाकीचं काही कर्मकांड करायची गरज नाही, काही उपद्व्याप करायची गरज नाही. अन्य राठीमध्ये काय करतात? आंघोळ करतात, जेवण करतात, रडतात बी, गप्पा मारतात दहा दहा दिवस. काय दहा दिवस गप्पा मारणार आहे का? माणसं आल्यानंतर व लाज काज इळे गळे काढतात, पण फक्त देवपूजा करायची नाही. आपल्याकडे तसं नाहीये. मला चार आठ दिवसापूर्वी एक सांगितलं तर म्हणे अहो तिथं आहे ना एक एक काय कोणता समाज आहे तिथं म्हणे माणूस जर घरात मेला तर वर्षभर देवपूजा करत नाही म्हणे. तो वर्षभर त्यांनी देवपूजा नाही केली तर त्याच्यावर काय संस्कार राहणार आहे, काय कोमलता राहणार आहे? म्हणजे सारे कर्मकांड आहे, हे त्रिगुणात्मक देवतेचे आहे. आपण परमेश्वर भक्ती करत असताना या गोष्टी पाळायची गरज नाही, स्वीकारायची गरज नाही आणि काही करायची गरज नाही. परत भिक्षुक जर असेल, आपले गुरु असतील, कुणी असेल तर त्यांचा पात्रे घालायची गरज नाही. आणि दोघी अशी प्रेतदेहाचं नरकत नाही. विकल्प जर त्याचा तुटलाय, तसं पाहायला गेलं तर पक्षकारांनी काय सांगितलंय, जो ज्याला बोध झाला त्याचा सुद्धा विकल्प फिटलाय ना.
त्याचा सुद्धा सुतक पाळायची गरज नाही आणि त्याचे पात्र घालायची गरज नाही. परंतु हा विकल्प कोणता आहे? छी तू छोटा मोठा पवित्र अपवित्र हा जात नाही, शक्यता जात नाही. म्हणून ते उपाय सांगितलेला आहे. असं एकच नरक आहे का त्याच्यावर देवाने उपाय सांगितलेला आहे. ते दहा दिवसाच्या आत केलं तर उपाय, अन्यथा बाकी काही कर्म करण्याची गरज नाही. पण हे लोक संग्रहातो आपण करण्याचा प्रयत्न करतो, परंतु मी तर असं समजतो का अशी घटना घडली तर आपला धर्म सांगण्याला, आपला धर्म दाखवण्याला एक संधी भेटते. त्या निमित्ताने तुम्ही साधू संतांना बोलवा, सत्संगाचे कार्यक्रम घ्या. आताच मध्ये एक गोळेगाव म्हणून हे जे संदीप दादा आहे निखाडे, त्यांच्याच गावातले चेअरमन वारले, त्यांना दीक्षा दिली होती आपण. ते वारल्यानंतर त्यांना म्हटलं पुष्पांजलीचा कार्यक्रम दहाव्या दिवशी एक साधू बोलवले, त्यांना बोलायला लावलं श्रद्धांजलीपर. आणि दहा दिवस दहा दिवस सत्संग, न्हावी बोलावला नाही, केस काढले नाही, ब्राह्मणाचा विषयच नाही, पिंड नाही, काय नाही. पिंड म्हणजे शब्द, हे शरीर. आपण केलेल्या कर्मातून त्याचं काय फळ भेटायचं ते देव देणार आहे. त्याचं नंतर काय पिंड पाडणार, पिंड त्यांनी अगोदरच कर्माद्वारे पाडलेलं आहे. त्याच्यामुळे हे सारे देवतेचे कर्मकांड आहे. परत आपल्याला प्रमाण काय श्रीमुखीचं, ते श्रीमुखीचं आपण बघायचंय. आणि श्रीमुखीचं फक्त आपल्याकडेच प्रमाण आहे, दुसरं कोणाकडेच नाहीये. आणि देवाने श्रीमुखी सांगितलंय, श्रीमद भगवद्गीता कृष्णोक्ती ये रावगी व्यासोक्ती म्हणजे काय, अठरा पुराण वेद शास्त्र उपनिषद हे सारे ऋषीमुनींनी लिहून ठेवलेले. ते आपल्याला प्रमाणच नाही, आपल्याला प्रमाण श्रीमुखीचं, जे श्रीमुखीचं ते प्रमाण ते मानायचं, ते स्वीकारायचं. त्याच्यामुळं या ज्या गोष्टी आहे या आपण श्रुती स्मृतीतून समजून घेतलं पाहिजे. वृद्धाचार मार्गरूढी जे आहे यातही चुकीचं असेल तर स्वीकारलं नाही पाहिजे, जे योग्य ते स्वीकारलं पाहिजे.
की मी बऱ्याच आता कार्यक्रमाच्या सुरुवातीला साधू संतांचा ज्यावेळेस नाम उल्लेख केला जातो त्यावेळेस मी असं ऐकलंय की असं ऐकत राहतो की प्रत्येक साधूविषयी बोललं जातं की हे प्राप्तस्मरणीय आहे असं म्हटलं जातं.
हम्म प्रातस्मरण, प्रात प्रात प्रातस्मरण
हा, प्राप्त स्मरणीय म्हणजे प्रातस्मरणीय. तर आपण सकाळी स्मरण करताना मग ते गुरुची आठवण करून स्मरण करावं की डायरेक्ट ईश्वराचं स्मरण करावं?
तर प्रातस्मरणीय म्हटलं जातो एक भाव आहे.
दंडवत प्रणाम.
देवाने सांगितलं निमित्त मानिजे, है की नाही? आपल्याला निमित्त मानायला सांगितले देवाने, तो आदर म्हणून. याचा अर्थ त्या गुरूंचं स्मरण करावं असं नाही. आठवण का हा धर्मामध्ये मी कसा आलो, मला ज्या गुरूंनी लहानसं मोठं म्हणजे काय, आपल्या लहानसं मोठं ज्या बालकाला आपण करतो तो आई वडिलांचा आपापच आदर करतच असतो. ज्यांच्या निमित्ताने आपल्याला धर्मात आलो, त्यांच्या निमित्ताने परमेश्वराने आपल्याला बोध दिला, ते निमित्त म्हणजे त्याच्याविषयी आदर असला पाहिजे, आपले पण असलं पाहिजे, प्रेम असलं पाहिजे, आवडी असली पाहिजे. या अनुषंगाने ते आदरयुक्त म्हटलं जातं प्रातस्मरणीय. याचा अर्थ सकाळी उठा आणि गुरुच्या नामाचं स्मरण करा अशी तर काही प्रथा आपल्याकडे नाहीये.
असं नाहीये. तर सकाळी उठण्या इतपत उठल्याबरोबर निमित्त म्हणून त्यांना मानावं, अशा योग्यतेचे ते साधक आहे, साधू आहे, असा बोलण्याचा त्यांचा उद्देश असतो. परंतु अज्ञानी जन काही घेतात, कारण यातून अज्ञानी जन आहे ते काही घेतात, हे मला अनुभव आलेले. मी एकाला सहजच विचारलं, तू बाबा देवाला स्मरण करतो, चिंतन करतो, तर काय आठवतो? म्हणे मी माझ्या गुरूंचा पूजा अवसर आठवतो. देवाने सांगितलं परमप्रीती करा पण विशिष्ट बुद्धी ठेवू नका, म्हणजे ते गुरु जाणार आणि हाय जाणार. पक्षकारांनी सांगितलं असं जर कोणी आलं तर तोय जाणार आणि हाय जाणार म्हटले. जाणार म्हणजे धर्मावरून जाणार. हे धर्मातले अन्य पुरुष सांगितले, अन्य पुरुष धर्मापासून जाय. हे परमेश्वराचं पूजा अवसर आठवण्या इतपत आपण योग्यतेचे नाही, परंतु ती प्रॅक्टिस करावं लागेल. पूजा अवसर आपण का म्हणतोय सकाळ संध्याकाळ सायंकाळ सायंकाळ पूजा अवसर का म्हणतोय? याच्यात सर्व आहे. कसे देव खाकरायचे, बाईसा उठायच्या, मग काय काय व्यवस्था करायचे, देवाचं कसं आसन करायचे, पूजा अवसर कसा करायचा, ते आठवायचंय. त्यानंतर देवाचं आठवणे इतपत आपण योग्यतेचे नाही, आपण गुरुचंच आठवू. गुरुचं पूजा अवसर आठवणं ही एक विशिष्ट बुद्धी आहे, हा एक विकल्प आहे आणि तो कधी कोणी आठवला नाही पाहिजे. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा हे आपलं तत्व नाही, अन्यांचं तत्व आहे. गुरु आपल्यासाठी गुरुच आहे. गुरु ब्रह्म आहे का? गुरु विष्णू आहे का? नाही. गुरु गुरु आहे, पण ते निमित्त मानी जे सांगितले तेवढा आदर आपण असला पाहिजे आणि आपल्यामध्ये प्रत्येकाविषयी प्रत्येकाचा आदर असला पाहिजे. परमेश्वर काय म्हणतात सारंग पंडिताला निमित्त करून, आधी येत बुद्धी व्हावी मग येथीच्या पर्यावारीवर होईल. पहिले देव कळायला पाहिजे. मी तुम्हाला काय सांगतो, पहिले देव समजून घ्या, जाणून घ्या, प्रत्येकाविषयी तुम्हाला प्रेम निर्माण होईल. का आता हा माझ्या देवाचा आहे, आवडी निर्माण होईल, भेटावंसं वाटेल. एकमेका भेटल्या भेटल्याचा पाडू जाय, तुम्हाला भेटल्यानंतर परमेश्वराला मिळण्याचं गोमट प्राप्त होईल. परंतु आपण भेटतो का? आपण भेटत नाही, आपण फक्त खेटतो. भेटण्यामध्ये आवड निर्माण असावं लागते, प्रेम असावं लागतं. त्या देवाविषयी आवड, देवाविषयी प्रेम, तर प्रत्येकाविषयी आवड. आपली आवड नाही राहिलेली आहे का? तर देवाविषयी आवड नाही आपली. देवाविषयी आवड निर्माण होईल तर मग साधकाविषयी आवड निर्माण होईल, नामधारका वासनिकाविषयी आवड निर्माण होईल. आमच्या मनात फक्त नामधारक वासनिक आहे, फक्त पैसे मिळवण्याचं साधन होत असेल तर देव मिळवण्याचं गोमटं कसं प्राप्त होईल? आणि साधू फक्त विरोधासाठीच असेल आणि यांच्यापेक्षा मी कसा वेगळा आहे हे दाखवण्यासाठी जर मी वागत असेल आणि आमच्या आमच्यामध्ये प्रेम नसेल तर तुम्हाला फक्त प्रेमाचे डोस कशाला द्यायचे? तुमच्या पूजावरती आमचं प्रेम तुमच्यावर तर ठरत असेल, तुम्ही कितीची नोट लावित आहे त्याच्यावरती जर आमचं प्रेम तुमच्यावरती ठरत असेल तर मग आपण साधक म्हणून का वागायचं, का राहायचं? मग परमेश्वराविषयी आवड आहे, देवाविषयी आवड आहे का पैशाविषयी आवड आहे?
पैशाविषयी आवड असेल तर मग पैशावरून ठरेल, आणि देवाविषयी आवड असेल तर त्यांनी काही नाही दिलं तरी त्याच्याविषयी आवडी निर्माण होईल. साधक कोण आहे, देवाचा कोण आहे, धर्माचा कोण आहे ओळखण्याचे देवानी खूप सोप्या सोप्या आयडिया दिलेल्या आहे, परंतु आपली नजर उघडी नाही. आपण म्हणतो भाव मोठा तर मग नोट मोठी, नोट मोठी तर भाव मोठा. द्रव्य तर अस्तित्व सांगितलं देवानी, आणि द्रव्यानी जीव जातो पण, मग तो कोणी असो, डोक्यात हवा घालणं हे द्रव्य एक साधन आहे, जड पदार्थ आहे, त्यातून जो बाहेर पडेल तो देवाला मिळेल, त्यातून त्यात जो अडकेल तो त्यातच अडकेल, तो देवाला मिळू शकत नाही, मिळणारही नाही त्याला. कारण देवाचं सूत्र आहे ना, द्रव्य आणि यंत्र सेवेते जाय. पक्षकार म्हणतात यंत्रांनी जाईल तेव्हा जाईल, कारण ती प्रोसेस आहे, एवढं सोपं नाहीये. द्रव्याने गेला म्हटले, आणि द्रव्यासाठी जर तुमचं महात्म्यपण असेल तर देवाने सांगितलं जे ना, भाजीच्या देठाला विकल्या जाल. तुम्ही राजकुमार म्हटले, देवाने अभिमान घेतलाय, आणि याच्यासाठी जर तुमचं आयुष्य जर जात असेल तर मग कसला देव आणि कसला काही नाही, त्यांनाच नाही म्हणत तर तुम्हाला त्यांच्या निमित्ताने कसा होईल. म्हणून नामधारक वाचनिकांनी अभ्यास केला पाहिजे आणि हे ओळखलं पाहिजे, हे ओळखून समजून उमजून जाणून धर्म पाळला पाहिजे, बाकी काही नाहीये.